वाडीवरून जवळ शेकेवाडीवरून आज कोबी आणून राहिले. कमीत कमीत यांचा कोबी अं, टप्प्यानी टप्प्यानी लावले.
फुकाट कोणी विचारलं फुकाट हे आखी गाडी भरेल लशीची.
हा, तुम्ही बघू शकता कोबी आज काय गड्डे मागू राहिले.
हा, पन्नास रुपये तीस रुपयाला ये बॅग बारा गड्ड्याची.
अं, बारा गड्ड्याची बॅग यांच्या पन्नास रुपये तीस रुपयांनी हे विकू राहिले. आणि मित्रांनो,
विचारीना कोणी अजून.
आता किती वाजता आले तुम्ही मार्केटमध्ये?
चार वाजता येईल.
चार वाजता हे मार्केटमध्ये आले. आणि किती आणले होते का आपण?
तीस बॅग आहे.
तीस बॅग आहे. तुम्ही बघू शकता माल मांडलेला आहे. आणि तुम्हाला लागत असेल तर मित्रांनो तुम्ही सकाळी पहाटे पाच वाजता इथे संपर्क करू शकता. आणि तुम्ही डेली येतात का?
हा, दररोज पंधरा दिवसापासून
हा, हे दररोज येतात शेतकरी. आज कोबीला कशी मंदावलंय का बाजार?
कोणी विचारितच नाही. आणला काय आणायची विचार नाही.
आणि आपलं काय नाव आहे?
आणि वाकचौरे.
अनिल वाकचौरे, शेकेवाडीवरून आले, बरोबर?
हा,
तर शेकेवाडीवरून आले. तुम्ही बघू शकता यांच्या कोबीचे हाल कसे चालले.
कोणी विचारितच नाही.
शेतकऱ्यांनी काय अपेक्षा म्हणून आणले होते इथं?
काय अपेक्षाच नाही राहिली काही. भांडवल वसूल आहे ना काही.
हा, कोणती व्हरायटी लावली?
ये सेंटे.
सेंट आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता शेतकऱ्याची काय सकाळी उठून यायचं इथं, रात काल काढायचं यांना कोबी, ते पिकअप मध्ये आणायचे, भाडं सुटायचं.
भाडं नाही निघत, पिशवी खर्चच नाही निघत. दहा रुपये भाडं बसत, पाच रुपये पिशवी, पाच रुपये पावती
मित्रांनो पण पावती पण इथं आकारली जाते. पिशव्या खापल्या तर मित्रांनो पावती असतं इथं.
पडली पाहिजे ना.
मी.